नमस्कार, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या चॅनलवरती. आज आपण घरच्या घरी नैसर्गिक स्पा कसा करता येईल याविषयी माहिती जाणून घेणार आहोत. महागडे पार्लर्स ट्रीटमेंट आणि केमिकलयुक्त प्रोडक्ट्स न वापरता फक्त आपल्या स्वयंपाकघरातील पदार्थांचा वापर करून त्वचा आणि केसाची योग्य निगा राखता येते, हे आज आपण पाहणार आहोत. चला तर मग सोप्या आणि नैसर्गिक टिप्स जाणून घेऊया, ज्या तुमच्या सौंदर्यात नैसर्गिक चमक आणतील. पहिली टीप आहे, घरच्या घरी स्पा करण्यासाठी सर्वात पहिला आणि महत्त्वाचा टप्पा म्हणजे वाफ घेणे. गरम पाण्यात लवंग आणि तुळशीचे पाने घालून वाफ घेतल्याने त्वचेमधील घाण, अतिरिक्त तेल आणि मृत पेशी सहज निघून जातात. वाफ घेतल्यानंतर त्वचेला एक मऊ कपड्याने हलक्या हाताने स्वच्छ करून घ्यावे. यामुळे त्वचेतील छिद्रे उघडतात आणि चेहरा तजेलदार आणि फ्रेश दिसतो. नियमित वाफ घेतल्याने ब्लॅकहेड्स कमी होतात आणि त्वचेतील रक्ताभिसरण सुधारते. आपली दुसरी टीप आहे, कोरड्या त्वचेसाठी ओट्स स्क्रब हा नैसर्गिक आणि सौम्य उपाय आहे. 2 चमचे ओट्स थोडे भरडसर वाटून त्यात 1 चमचा दही आणि 1 चमचा मध मिसळा. हे मिश्रण चेहऱ्यावरती लावून गोलसर मसाज केल्यास त्वचेवरील मृतपेशी सहज निघून जातात आणि त्वचा मऊ होते. याशिवाय दही टॅनिंग कमी करण्यास मदत करते आणि मध त्वचेतील जळजळ शांत करते. आठवड्यातून किमान दोनदा हा स्क्रब केल्यास त्वचा अधिक उजळ आणि तजेलदार दिसते. तिसरी टीप आहे, कॉफी स्क्रब हा त्वचेसाठी अत्यंत प्रभावी आहे, कारण तो त्वचेच्या रक्ताभिसरणाला चालना देतो. 1 चमचा कॉफी पावडर, 1 चमचा मध आणि 1 चमचा खोबरे तेल मिसळून तयार केलेला स्क्रब त्वचेला नैसर्गिक ग्लो देतो. हा स्क्रब हलक्या हाताने चेहऱ्यावर चोळल्यास त्वचा गुळगुळीत होते आणि ब्लॅकहेड्स दूर होतात. विशेषतः कोरड्या त्वचेसाठी हा स्क्रब खूप चांगला आहे. चौथी टीप आहे आपली, संपूर्ण शरीराचा थकवा घालवण्यासाठी आल्लयुक्त गरम पाण्याचा उपयोग करा. एक मोठा तुकडा आलं किसून गरम पाण्यात टाका आणि त्यात 2 चमचे मीठ घालून त्यामध्ये पाय बुडवून ठेवा. यामुळे संपूर्ण शरीरातील विषारी पदार्थ बाहेर पडतात आणि शरीर हलके वाटते. हा उपाय थकलेल्यांसाठी आणि दिवसभर उभे राहणाऱ्या लोकांसाठी अत्यंत फायदेशीर आहे. पाचवी टीप आहे, उजळ आणि गुळगुळीत त्वचेसाठी बेसन पॅक. बेसन फेस पॅक हा त्वचेच्या नैसर्गिक सौंदर्यासाठी एक उत्तम उपाय आहे. 2 चमचे बेसन, 1 चमचा दही आणि चिमूटभर हळद मिसळून तयार केलेले मिश्रण पॅक चेहऱ्यावर लावल्यास त्वचा स्वच्छ, उजळ आणि तजेलदार दिसते. हा पॅक चेहऱ्यावर लावून 15 मिनिटांनी वाळवल्यावरती कोमट पाण्याने धुवा. यामुळे त्वचेतील अतिरिक्त तेल निघून जाते आणि टॅनिंगही कमी होते. आठवड्यातून दोनदा हा पॅक लावल्यास त्वचेला नैसर्गिक चमक मिळते. आपली सहावी टीप आहे, नैसर्गिक स्वच्छतेसाठी त्वचेवर जमा होणारी धूळ, घाण आणि अतिरिक्त तेल साफ करण्यासाठी दूध आणि हळदीचं क्लिन्झर अत्यंत प्रभावी ठरते. तर त्यासाठी कच्चे दूध आणि चिमूटभर हळद मिसळून त्याने चेहरा स्वच्छ केल्यास त्वचा नरम व गुळगुळीत होते. दूध नैसर्गिक क्लिन्झर असून त्वचेला मऊ बनवते, तर हळदीमध्ये अँटीबॅक्टेरियल असल्याने ती त्वचेच्या बॅक्टेरियांचा नाश करते. विशेषतः कोरड्या आणि संवेदनशील त्वचेसाठी हा उपाय खूप फायदेशीर आहे. त्यासाठी रात्री झोपण्यापूर्वी हा क्लिन्झर वापरल्यास त्वचा स्वच्छ आणि तजेलदार नेहमी राहते. सातवी टीप आहे, ओठ कोरडे पडणे, काळसर होणे किंवा होठ फुटणे ही अनेक स्त्रियांना भेसडणारी समस्या आहे. यावर नैसर्गिक उपाय म्हणजे साखर आणि मधाचा स्क्रब. 1 चमचा साखर आणि अर्धा चमचा मध मिसळून हा स्क्रब तयार करा. हलक्या हाताने ओठावर चोळल्यास मृत त्वचा निघून जाते आणि होठ नैसर्गिकरित्या मऊ व गुलाबी होतात. हा उपाय आठवड्यातून दोनदा केल्यास ओठांची सुरक्षा राखली जाते आणि त्यांना सुंदर चमक येण्यास मदत होते. आठवी टीप आहे, उजळ आणि टॅन फ्री त्वचेसाठी तांदळाचे पीठ नैसर्गिक स्क्रबसाठी उत्तम मानले जाते.
त्यासाठी 2 चमचे तांदळाचे पीठ, 1 चमचा दही आणि अर्धा चमचा मध एकत्र करून चेहऱ्यावर मसाज करा. यामुळे त्वचेला चमकदार आणि स्वच्छ बनवण्यास देखील मदत होते. तांदळाच्या पिठातील सूक्ष्म कण टॅनिंग कमी करण्यास मदत करतात आणि त्वचा अधिक मऊ आणि गुळगुळीत होते. उन्हाळ्यात विशेषतः हा स्क्रब खूप उपयुक्त ठरतो. त्वचेची काळजी घेत असताना ती आपण कशी घेतली पाहिजे यासाठी असणारी आपली 9वी टीप आहे थंडावा आणि फ्रेशनेससाठी. उन्हाळ्यात किंवा तणावामुळे त्वचा थकलेली आणि कोरडी वाटत असते, तर अशा वेळेस काकडीचा फेस पॅक खूप फायदेशीर ठरतो. काकडी किसून त्यात 2 चमचे दही मिसळा आणि चेहऱ्यावरती लावा. 15 मिनिटे हा पॅक तसाच चेहऱ्यावरती ठेवा. 15 मिनिटांनंतर धुतल्यास त्वचेला थंडावा मिळतो आणि त्वचेतील ओलावा टिकून राहतो. हा उपाय त्वचेच्या जळजळीवरती आणि त्वचेवरील काळपटपणा दूर करण्यासाठी विशेषतः फायदेशीर ठरते. त्यामुळे तणावामुळे जर चेहरा कोरडा पडला असेल तर चेहऱ्यावरती ताजेतवाना चमक आणण्यासाठी हा फेस पॅक नक्कीच ट्राय करा. 10वी टीप आहे कोरड्या त्वचेसाठी खोबरे तेल हा एक उत्कृष्ट उपाय आहे. आंघोळीच्या आधी कोमट खोबरे तेलाने संपूर्ण शरीरावर मसाज केल्यास त्वचेतील कोरडापणा कमी होतो आणि त्वचेला योग्य पोषण मिळते. हे तेल त्वचेला मॉइश्चराईज करण्याबरोबरच शरीराला रिलॅक्स करण्यास देखील मदत करते. नियमितपणे तेल मसाज केल्याने त्वचा मऊ, लवचिक आणि चमकदार दिसते. त्यामुळे आपली 11वी टीप आहे तेलकट आणि मुरंब्याच्या समस्याने त्रस्त असलेल्या त्वचेसाठी मुलतानी माती हा एक उत्तम उपाय आहे. त्यासाठी 2 चमचे मुलतानी माती, 1 चमचा गुलाबजल आणि अर्धा चमचा लिंबाचा रस एकत्रित करून हा पॅक तयार करा. चेहऱ्यावर लावून 15 ते 20 मिनटं तो तसाच ठेवून नंतर स्वच्छ पाण्याने चेहरा धुवून घ्या. यामुळे त्वचेतील अतिरिक्त तेल शोषले जाते, छिद्रे घट्ट होतात आणि त्वचा स्वच्छ व टवटवीत दिसते.
आठवड्यातून किमान दोनदा हा पॅक वापरल्यास तेलकटपणा नियंत्रित होतो आणि मुरुंब्याची शक्यता कमी होते. त्यामुळे चेहरा उजळ दिसण्यास देखील मदत होते. आपली 12वी टीप आहे, बदाम त्वचेसाठी अत्यंत पोषकदायक आहे. 4-5 बदाम वाटून त्यात 2 चमचे दूध मिसळून हा स्क्रब तयार करा. चेहऱ्यावर हलक्या हाताने मसाज केल्याने त्वचेला नैसर्गिक पोषण मिळते आणि चेहरा देखील उजळतो. दूध त्वचेला मॉइश्चराईज करते, तर बदाम त्वचेचा पोत सुधारतो आणि नैसर्गिक चमक वाढवतो. हा उपाय आठवड्यातून एकदा केल्यास त्वचा मऊ आणि गुळगुळीत आणि निरोगी दिसते. त्यामुळे हा उपाय तुम्ही नक्की करा. 13वी टीप आहे, उन्हामुळे त्वचेला टॅनिंग झाल्यास टोमॅटो फेस पॅक हा एक प्रभावी उपाय आहे. टोमॅटोचा रस काढून त्यात 1 चमचा मध आणि अर्धा चमचा लिंबाचा रस मिसळून चेहऱ्यावर लावा. 15 मिनिटांनी चेहरा धुवून टाका. टोमॅटोमध्ये असलेले अँटीऑक्सिडंट्स त्वचेची टॅनिंग कमी करतात आणि रंग उजळतात. यासोबतच मध त्वचेला मृदू बनवतो आणि लिंबाचा रस त्वचेतील डाग कमी करण्यास मदत होते. तसेच आपली पुढची टीप आहे 14वी, कोरडी आणि निर्जीव त्वचा अधिक मऊ आणि तजेलदार करण्यासाठी आपण घरच्या घरीच काही उपाय केला पाहिजे. तर त्यासाठी दही आणि मध हा एक उत्तम नैसर्गिक उपाय आहे. 2 चमचे दही आणि 1 चमचा मध एकत्र करून चेहऱ्यावर आणि मानेला लावून 15 मिनिटे ते तसेच ठेवा. यामुळे त्वचेला नैसर्गिक ओलावा मिळतो आणि कोरडेपणा दूर होतो. हा पॅक नियमितपणे वापरल्यास त्वचा अधिक लवचिक, तजेलदार आणि निरोगी राहते. त्यामुळे महागडे प्रोडक्ट्स वापरण्याऐवजी हा उपाय नक्की करून पहा. आपली 15वी टीप आहे, केमिकलयुक्त साबणाऐवजी हरभरा डाळीचे पीठ म्हणजेच बेसन पीठ हे नैसर्गिक बॉडी स्क्रब म्हणून वापरणे फायदेशीर ठरते.
हरभरा डाळीचे पीठ, हळद आणि दूध किंवा दही एकत्र करून पेस्ट तयार करा आणि संपूर्ण शरीरावर लावा. हलक्या हाताने मसाज करून थोड्या वेळाने ते स्वच्छ धुवून टाका. यामुळे त्वचेला आवश्यक पोषक मिळते, मृत पेशी निघून जातात आणि त्वचा मऊ स्वच्छ होते. हा उपाय विशेषतः कोरड्या आणि संवेदनशील त्वचेसाठी उपयुक्त आहे. तसेच आपली 16वी टीप आहे, दिवसभर काम करून पायांना खूप थकवा जाणवत असेल, टाचे फाटत असतील किंवा त्वचा कोरडी झाली असेल तर लिंबू आणि मीठ हा एक स्क्रब खूप उपयुक्त ठरतो. तर हा स्क्रब टाचांना आणि पायांना चोळल्याने मृत त्वचा निघून जाते आणि टाचांना मऊपणा येतो. यामुळे रक्ताभिसरण सुधारते आणि पायांना आराम मिळतो. आठवड्यातून दोनदा हा उपाय करून पहा. 17वी टीप आहे, आलं आणि खोबरे तेल केसांसाठी हॉट ऑइल ट्रीटमेंट. केस गळती, कोरडेपणा किंवा टाळूंची खाज दूर करण्यासाठी हा उपाय नक्की करून पहा, खूप फायदेशीर ठरतं. हे तेल टाळूंना लावून हलक्या हाताने मसाज करा आणि 30 मिनिटांनंतर शॅम्पूने ते केस धुवून टाका. तर नैसर्गिक केसांना मॉइश्चरायझर मिळते आणि त्यांना मऊ चमकदार बनवतं. आल्याच्या रसामुळे आपल्या टाळूतील केसामधील रक्ताभिसरण चांगले सुधारते आणि ऑलिव्ह ऑइलमुळे केस चमकदार बनण्यास, मऊ होण्यास, मजबूत होण्यास मदत होते. त्यामुळे हा उपाय देखील नक्की करून पहा.
कोणतीही.
महागडी प्रॉडक्ट्स ट्रीटमेंट न घेता स्वयंपाकघरात अगदी सहज उपलब्ध होणाऱ्या प्रॉडक्ट्समधून आपण आपल्या स्वतःचीच ट्रीटमेंट आपण स्वतःच करू शकतो. अशाच उपयुक्त टिप्ससाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच लाईक, शेअर, कमेंट्स देखील नक्की करा. आपण लवकरच भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.